नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या कारल्याची भाजी खायला. कारलं केलंय बघा ह्या. आणि इकडं कढाई ठेवलं, इकडं करायचंय भोपळा हिरव्या मिरचीचा. हे कारलं केलंय बघा. काय करायचंय, पावसाळ्यानं माळवं एक ठिकाणा खराब व्हायला लागलं. मी सुकच केलं आणि ते भोपळा बी सुकाच करते आता. कांदा घालून मीठ टाकून शिजवलंय बघा ह्याला. शिजलंय का बघते की, शिजलं बघा कारलं तर शिजलं या. त्याला मिठातच करते, नाही टाकते थोडीशी काळं तिखट टाकते. तर असंच वापरून हे तर इकडं बघते की कढई करपाय लागली इकडची. इकडं जवळ भोपळा टाकते शिजायला. एकावर सगळं होयाचं म्हणलं का वेळ लागतोय. एक बरं झालंय मला, जवळजवळ शिगडीन जवळजवळ चूल झाली आधी. आता ही खरडा टाकते त्यात. आधीच तापली होती कडे बघा, लगेच मिरची चुरचूर करायला लागला आहे. हिरव्या मिरचीचा भोपळा मला लय आवडतो बघा. हिरव्या मिरचीचा भोपळा मला किती खाऊन किती नाही असं होतं. याला मी आणलं होतं का नाही आणलं करून टाकू. ही हिरव्या मिरच्या कुठल्या त्या, लसूण जिरं आणि हिरव्या मिरच्या कुठल्या त्या अशी भाजून घ्यायची तडा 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 तडा. गॅसपेक्षा मला वाटतं शेगडी फास्ट होतं, पण ह्याच्यात तिखट टाकायचं आहे. आता आधी भोपळा टाकून टाकते. दोन्हीकडं लय गडबड उठल्या झालं या. इकडे बी कारलं शिजलंय आणि इकडं बी जाळ जळतो या. पीठ मळायचंय अजून, चपात्या करायच्या त्या. दुधी भोपळा आहे बघा, दुधी भोपळा. सगळं खावावा शरीरात, सगळं असावा म्हणते मी. आता ही भोपळा टाकते, हलवते आणि ह्याला झाकून ठेवते. इकडं माझं कारल्याचा जीव माझा तोळतोळ करायला लागला. दूध घालाय चाललं वाटतं भाऊजी. ए गाडीला पळू नका लेकरांना आडवं.
चटणी टाकते जरा, मीठ ही टाकले, शिजवून घेतले. आता चटणी कूट टाकते जरा. कुठे एकदाच कुठून ठेवलं बघा, ती लाईट मध्ये जात होती. भाजलं शेंगदाणा तडा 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 आणि कुठे एकदाच कुठून ठेवला. पुन्हा लाईटीचा घोटाळा हो तिकडं नाही तर तिकडं काय का होईना. चुलीला जळून आणून आज ठेवायचे ते अजून पावसा पाण्याचे. झालं आता एवढ्या ह्याला बंदच करते, वापरते तिला की बंद होत नसतं, बटन बंद केले केले. तर इकडे बघते की जरा 2 दिवस जरा अवघडल्यावर झालं. घरात चूल केल्यामुळे जरा धूर होता बा, धूर लय होत होता. बाहेर कसं वाऱ्याने इकडून तिकडून निघून जातं, कुठं धूर बी लागत नाही काहीच नाही. मिरच्यात थोडंसं टाकलं होतं, इथं थोडंसं टाकते, हळद टाकते. त्याला ताट घ्यावं लागेल, वरचं बारकं ताट बसत नाही, मोठी कढई आहे, पाणी सुटतं. कुणा कुणाला हिरव्या मिरचीचा भोपळा, दुधी भोपळा आवडतो कमेंटमध्ये सांगा. आणि कुणा कुणाला कारलं पण आवडतं ती पण सांगा कमेंटमध्ये. कारलं ह्यांना लय आवडतं बघा, तसं आम्हाला बी आवडतं, तर तेवढंच थोडं खायला आवडतं. असं लय बी कारलं पोट भरून खायला पोट नाही भरत त्यात. मग त्याच्यावर झाकते ना. इकडं दूध ठेवलं होतं शिगडी, दूध काय उकळणार लवकर. अन्नाची झाली आंघोळ म्हणून चहा केला चुलीवर. चुलीवरची एक गोष्ट आहे की भांडी काळी होते ती घासाय पुन्हा ज्याला जरा उशीर लागतो भांडी घासायला. आणि गॅसवरची शिगडीवरची भांडी लगेचच साबण लावून चुळली का लगे निघते, तेलकट चोपाट तेवढी काढायला लागते ती. मी बाहेरनं बी काळी होते ती, घासावं लागते ती बाहेर देऊन जरा.
पहिलं काय आम्ही चुलीवरच करत होतो बरं का स्वयंपाक, पण आता लय दिवस झाला हाताखाली नाही ना. भाज्या बिज्या तरी जरी केलं तरी आम्ही काय तर बघा मटण असलं काय असलं असलं जरी फक्त चुलीवर करा एक पातीलं, मग त्याचं काय वाटत नव्हतं. पण चहा बी जर आता चुलीवर करा मला काळं झालं तरी तो काही ही चौकाट आहे का, ही चौकाट काही जण ह्याला गडगी म्हणते ती, काही खाली कडेच्या खाली ठेवलंय काही काही जण ह्याला गडगी म्हणते ती, काही जण चौकाट म्हणते ती. आमच्या आत्याने लय भांडी काळी व्हायला लागली म्हणून काही असलं आणलं होतं तरी तवाच आहे बघा हे अजून. आता घट बसायचं, आता किती दिवस राहिलं बघा आता घट बसायला. आता मला वाटतं गुरुवारी घट बसायचं आता म्हणते ती बहुतेक. काल गुरुवार गेला, अजून 6-7 दिवस आहेत म्हणायचं. नवरत्न चालू व्हायचं. नवरत्न 9 दिवसाचं काय नसतं बरं का, आमचं आत्याचं असायचं, आमच्या दरवर्षी 9 दिवसाचं नवरत्न असायचं. मला उठता बसता तेवढा उपवास, ज्या दिवशी घट बसायचं त्या दिवशी एक उपवास धरायचा आणि ज्या दिवशी उठायचं त्या दिवशी एक संपूर्ण दिवस उपवास धरायचा. आमच्याकडे असं काय जणांच्या तिकडं ना असं उठता बसता धरत नाहीत का तर ती धरायचा सोडायचा असं म्हणते ती, पण आमच्याकडे धरते ती उठता बसता. जर धरायचा झाला तर आमचं वडील धरतात ना शेवट 2 दिवसाचा धरते ती उपवास ती, पण असलं उठता बसता कधी धरत नाही ती. काही जणांचा 5 दिवसाचा असतो, असं असतं 6 दिवसाचा, असं काहीतरी असतं ठरलेलं, 4 दिवसाचा 1.5 दिवसाचा, असं प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या परीने जे जे ते धरतं. 9 दिवसाचं नवरत्न आता आमच्या आत्या धरायच्या. आता मी तर धरायचं म्हणलं का नवरा माझ्या नावानं शिमगाच करतोय मग. उपास धरून मरचील हाय ही बी जाचील वाळून वटून म्हणते मग. मस्त धरू वाटतंय व देवाचा उपास ही धराय मस्त हुलास येतोय. आमच्या आत्या बी होते तेव्हा बी आत्या तसंच उपास तापास धराय आडवं यायच्या, म्हणायच्या नाही धरायचं, म्हणायच्या मी हाय की अजून मी धरती या, माझ्या माघारी धरा. मग आता माघारी बी ही लोक त्यांचा धरू देना, काय करायचं. त्यांना वाटतं माझी आई करत होती देवा धर्माचं, देवानं माझ्या आईचं चांगलं बघायचं दिवस आणलं आणि घेऊन गेला असं वाटतंय की. जाऊ दे, विचार करायला गेला मागच्या कुरळ्या काढायला गेल्या, लय म्हणजे लय आठवतंय बघा. फक्त त्याला ती साठ पाहित नाही, वरची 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 काय जेवढं मनात आहे तेवढं वकून बाहेर निघतंय बघा. पण ती माणूस काय येत नाही, आठवणी आहे त्या तेवढ्या भरमसाठ आहे त्या, पण माणूस नाही ना आता ती.